हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. झाला का सगळ्यांचा चहा पाणी भाऊ बहिणींनो? बघा, ही मिशन जरा आहे ना, लईच आवाज देते बरं का. ही मिशन एवढी तुम्हाला सांगते, पिकोची मशीन आहे. साड्यांना पिको करते. तुमच्या दाजीचं चाललंय तिकडं काम. काय झालंय काय नाही. ती मशीन जी हे जी आहे ना, एवढ्या साड्यांना पिको करते. दाजीचं काय चाललंय बघू आपण जाऊन. बेल्ट ढिला झालाय का काय त्याचा काय कळना. दोरा. लय राडा पडलाय भाऊ बहिणीनं. हे काय शिलाई मशीन पशी. चला, दाजीचं चाललंय काम. ते मशनीचं काल हे आणलं ना, सामान आणलं. मला करायचं शिलाई मशीनचं काम. माझं बी भरपूर काम शिलाई मशीनचं असतंय ना. तर आता ही आपल्या नवीन आणलेल्या मशनीची फिटिंगची तयारी चाललेली आहे. तर ह्याला आता 2 दिवस झालं खड्डात चाललाय. काल खांदला काय, मग परत तालुक्याला रिपोर्ट आणायला गेलतो. त्याच्यामुळं काय राहिला होता आणि त्याच्यात उकरत नव्हता ना, उकरत नव्हता, त्याच्यामुळं त्यात पाणी सोडलं होतं. पाणी सोडल्यावर खडूक मोकळा होतो ना. दाखवते तुम्हाला कसा किती घेतला आहे ते. बघा, आहे का? या हुप्पा. आज तर काम करायचंय म्हणल्यात. आज तर करायचंय ना काम.
बाद झाला की.
हं?
मसलाय खोल गेला, बाद झाला.
सारखं करावं लागेल ना.
काय भावा बहिणीनं, हो का खड्डा किती केलाय, हाय का दिसतोय का? लय असत्यात कुटानं, कोणतं काम सुखाचं नाही भावा बहिणीनं, माणसाला वाटतंय तेवढं, पण कष्टाने करून खाणाऱ्या माणसाला बी लय विरोधक राव. हा हो का? दाजी दमलं काल, दाजीचे मनगट ना मनगट दुखत होते भावा बहिणी.
काय करणार मग आता?
तरी एक फिट रात गिरण चालू करून देत होता, पण म्हणलं नको, लय फपटा उदाळतोय ना आता, ही खांदा खांदीच चाललंय, म्हणलं थांबा जरा. काल मटेरियल आणलं, जोडाजोडीची मटेरियल आणलंय ना काल.
हम्म. लय काय गडबड नाही करून जमायचं.
पसारा आहे अजून ह्याच्यात, ही एका साईडला कुठेतरी लावावं लागल. लय पसारा आहे, थोडा सोडा नाही द्यावं लागल, ठेवू नीट टाटक. हे काय सारा पसाराच आहे. पसाऱ्याला एक रूम ला पाहिजेच बर का, पण आता काय मिशनी टाकल्या त्याच्यामुळं आहे ना, आता लय अवघडच झालंय, कसं कोणचं कुठं ठेवावं तीच कळ नाही झालंय, आहे का?
मम्मी, एका साईडलाच ठेवायचं बरं का. असं कागद बिगत असलं तर त्याच्यावर झाकून टाकायचं.
तसंच करावं लागल काहीतरी.
म्हणजे पीठ वगैरे
हा.
काय झालं?
एका साईडला ठेवून त्याच्यावर झाकून टाकावं लागेल काहीतरी कागद फिगद.
कागद आहे ना आपल्याकडे एक काळा. आणि बाहेर पण कुठं ठेवता नाही येणार ती.
हम्म.
हे वजन उचलत्यात दाजी तुमचं. ते का उमराच्या झाडाला तिथे नेऊन टाकलाय त्यांनी मरून. किती राहिलं हो भरायचं? भरलं का तिथलं?
हा.
किती राहिलं तिथं?
काय?
म्हणजे ती
लय लागणार त्याला.
एक ट्रॅक्टर बसल सहजच हा.
हा. बस ना.
किसी दिन हमें आजमाए ये दुनिया. चला, गोळ्या औषधं खायचे भावा बहिणीनं, काय सांगू तुम्हाला.
आज कोणाला गुरुवार आहे नाही का?
मग काय करायचं गुरुवारी?
नाही काय म्हणलं. आता हे दाजीला जमतंय म्हणून बरं आहे काम, नाही तर किती पैसे घेतले असते यालाच, खडा करायलाच पैसे किती घेतले असते हो.
मग काय तर. म्हणले असते द्या 2000.
मग
द्या 1500, असे काहीतरी म्हणले असते. हे का नाही?
ती म्हणले असते उकरत नाही, जेवढं उकरण तेवढंच उकरलं असतं आणि बाकीचं म्हणलं असते नाही जमत होय.
मग काय तर, बास पण बासच मी तर म्हणते खड्डा लय खांदून खांदून मनगट दुखतेत म्हणताय.
थांब ए, थांब. दुखते पण ती लेवल तर नको होय तेवढी, हाय पाहिजे तेवढी. उगं लय घेऊन वर काय उपयोग आहे मग?
अहो आपल्या जिथं आहे ना ही असतंय ना भुसभुशीत, तिथं लय मोठा न्यावा लागतो. आपल्या इथं खडूकच आहे सारा.
ती नट लय वर येतात ना, मग नाही नेल्या खाली. फक्त सारखं जागा करायची, दुसरं नाही काय. चौकोन नट सारखी बसली पाहिजे ना, कमी जास्त झाली नाही पाहिजे.
अजून तुम्हाला जायचंय तालुक्याला ती गज बदलायला.
जाऊ.
मी नाही यायची बाई आता, तुमचं तुम्हीच जावा. हा.
काल पाणी सोडल्यामुळे निघायला लागलं.
मग मी तुम्हाला काय म्हणलं होतं, पाणी सोडल्यावर डिल्ला होतं ती. बराच लय मोठा खड्डा घेतलाय भाऊ बहिणीनं. चला भाऊ बहिणीनो, लय जोरदार तयारी चालली बाया, काय सांगावं. सुरुवात कवाशिक होते कामाची काय नाही.
खाडा होतोय का नाही म्हणलं, पण झाला खाडा.
मग त्याला काय, खांदला तुम्ही मग झाला. मी आहे आपली बसून, आपल्याला नाही ते भाऊ बहिणी. आधी डॉक्टर नंतर सांगितलंय काम नाही करायचं, आराम करायचं, पण मी काय ऐकत नाही. खरं तर आरामच करू काय नो मला असं वाटतंय, पण ती काय झालंय, ती लय उरावर वज आहे माझ्या झंपरांचं, काय सांगायचं, डोक्यावर वज, आणि कसं आराम तर जीवाला करू वाटत.
शेवटी खांदला बाया दाजीने तुमच्या खड्डा. लागलं का? दमानी दमानी जरा.
थोडा ओढून लागला ना खटकून.
कालच्या वाणी.
मग काय?
दमानी खांदा, नाही तर राहू द्या, बस करा. लय झालाय मस्त. हाय का केवढा मोठा झालाय भाऊ बहिणीने. प्युअर मुरुम हाय, प्युअर दगड खडूक निसता. असा ठोका टाकला की मनगटाला झणका बसतोय. तुमच्या दाजीच्या, माझं नाही, मी नाही तसलं खांदत. परत काम बंद केलं की मनगट दुखाय चालू होत्यात. हा.
हम्म.